नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल, आज आपण करणार आहोत कणकेचे दिवे. कणकेच्या दिव्यांना अगदी सोप्या पद्धतीने छानसा आकार कसा द्यायचा आणि ते अगदी व्यवस्थित कसे वाफवून घ्यायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ अगदीच तुम्हाला फायद्याचा ठरेल, तर तो शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर लगेचच kankeche dive करायला घेऊयात. मी इथे एक छोटा बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी एक छोटी वाटी गव्हाचं पीठ घालतीये. आता आपण यात अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. आणि आता हे गव्हाचं पीठ मी थोडं थोडं पाणी घालून छानसं मळून घेणार आहे. बऱ्याच ठिकाणी गोड कणकेचेही दिवे केले जातात, त्यात गुळाचं पाणी घालून पीठ मळलं जातं, पण इथे मी साध्याच kankeche dive दाखवणार आहे. जर तुम्हाला गोड kankeche dive करायचे असतील तर साध्या पाण्याऐवजी तुम्ही गुळाच्या पाण्याचाही वापर करून कणिक मळू शकता. आता आपण अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर कणिक मळून घेणार आहोत, कारण दिव्यांना खूप मऊसूत असं कणिक मळलेलं नको आहे. इथे आपण छानसं घट्टसर कणिक मळून घेतलेलं आहे आणि आता आपण याला अगदी थोडंसं तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून त्याची वरची बाजू ही कोरडी पडू नये. आणि तेल लावूनही आपण त्याला थोडंसं मळून घेणार आहोत. आता आपण हे पीठ एक पाच ते सात मिनिटांसाठी ठेवून देऊया, त्याने ते छान सेट होईल आणि दिव्यांना अगदी छानसा आकार द्यायला सोपं होईल. आता आपण हे एक पाच ते सहा मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, आपण बघूयात कणिक अगदी छानसं सेट झालेलं आहे. आता आपण याला एका पोळपाटावर घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला एक फ्लॅट सरफेस मिळतो, दिव्यांना अगदी छानसा आकार देता येतो आणि मला तुम्हाला दाखवणंही सोपं होईल. आता आपण पुन्हा एकदा त्याला छानसं मळून घेऊया आणि आता आपण त्याचे एकाच आकाराचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. याने काय होतं की दिवे अगदी एकसारखे तयार होतात, म्हणून आपण इथे एकसारख्या मापाचे लहान लहान गोळे करून घेणार आहोत. आता इथे आपण सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आपण या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं होतं तर बरोबर अकरा इथे गोळे तयार झाले आहेत. आता आपण एक गोळा हातावर घेऊन पुन्हा त्याला छानसं हातावर प्लेन करून घेऊया, अगदी हलकसं आपण त्याला मळून घेऊया. आता आपण अगदी थोडंसं त्याला पिठात बुडवून घेऊया आणि तुम्ही बघू शकता इथे मी आपण फक्त तीन बोटांचा वापर करून छानसं दिवा तयार करून घेणार आहोत. तर अंगठा आपल्याला गोळ्याच्या मध्यभागी ठेवायचा आहे आणि बाजूच्या दोन बोटांनी हलकसं गोल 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 फिरवत राहायचं आहे आणि अगदी साईडच्या बोटांनीही आपल्याला त्याला सपोर्ट करत गोल फिरवून घ्यायचा आहे.
तर इथे चुकीने व्हिडिओ थोडासा डिलीट झाला आहे. आता आपण पुन्हा एकदा छानसा दिवा करून घेऊयात. आता आपण या गोळ्यालाही थोडंसं पिठामध्ये बुडवून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता आपण फक्त या तीन बोटांचाच वापर करणार आहोत. अगदी सोपं आहे, काही कठीण नाहीये. आता आपण याला पीठ लावून घेतलेलं आहे. अंगठा हा गोळ्याच्या फक्त मध्यभागी राहील आणि बाजूच्या बोटांनी तो गोळा हलकासा गोल गोल फिरवत राहायचा आहे. असं केल्याने लगेचच त्याला छानसा गोलसर आकार मिळतो, तुम्ही बघू शकता. आणि एकदा का सराव झाला की अगदी छान पटापट हे दिवे आपल्याला करता येतात. अगदी एकाच दिशेने छानसा आपल्याला गोल गोल फिरवत राहायचं आहे आणि अंगठा मात्र बाहेर काढायचा नाहीये, अंगठा हा मध्येच ठेवायचा आहे. आणि फक्त त्या दोन बोटांनी छानसं आपल्याला गोळा गोल गोल फिरवत राहायचा आहे. आणि दिव्याची किनार मात्र आपल्याला बारीकच करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आकार आलेला आहे आणि दिव्याची किनार बारीक अगदी छान दिसते, जाड किनार चांगली दिसत नाही. आणि अगदी समोर हलकसं आपल्याला त्याला खेचून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिव्याला आकार आलेला आहे आणि तळानेही दिवा अगदी छान सपाट आहे, जेणेकरून तो ताटात ठेवल्यानंतर कणलत नाही आणि अगदी व्यवस्थित बसतो. तुम्हाला जर वाटत असेल की दिवा आणखीन थोडा खोल हवा आहे तर तुम्ही आणखीन थोडा खोल करून घेऊ शकता, जेणेकरून त्यात तूप आणखीन बसेल. अगदी सोपी पद्धत आहे, जराही त्यात काही कठीण नाहीये. तर ह्या पद्धतीने आपण असेच सगळे दिवे तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपण सगळे दिवे तयार करून घेतलेले आहेत आणि दिवे एकाच आकाराचे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता दिव्यांचा तळ हा अगदी छान सपाट आलेला आहे आणि सगळेच दिवे अगदी एकसारखे आणि सपाट तळाचे तयार झालेले आहेत. आता आपण यांना वाफवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक स्टीलची डिश घेतलेली आहे मोठी आणि आपण त्याला आतून हलकंसं तेल लावून घेणार आहोत, कारण यावर दिवे ठेवले आणि ते वाफल्यानंतर त्याला चिकटणार नाहीत. आता आपण छानसं तेल लावून घेतलेलं आहे डिशला आणि आता सगळे दिवे यात ठेवून घेऊयात. इथे आता सगळे दिवे ठेवून झालेले आहेत आणि आपण त्याला पटकन वाफवून घेऊया. आता इथे मी एक स्टीलच्या कढईत पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यात आत एक रिंग घालून घेतली होती. पाण्याला अगदी हलकी अशी उकळ यायला लागली की आपण त्यावर दिव्यांची डिश ठेवून घेणार आहोत आणि त्यावर लगेचच आपल्याला एक ताट झाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि अगदी सहा ते सात मिनिटां दिवे अगदी छान वाफले जातात.
आता आपण सहा ते सात मिनिटं झालेली आहेत आणि बघूयात दिवे कसे वाफले गेले आहेत ते. तर तुम्ही बघू शकता अगदी दिवे सुंदर वाफले गेलेले आहेत. प्रत्येक दिवा हा वाफला गेलेला आहे आणि त्यात जराही ओलसरपणा नाहीये किंवा वाफेचं पाणी देखील त्यात पडलेलं नाहीये. आता आपण ही दिव्यांची डिश बाहेर काढून घेऊया आणि मगाशीच आपण गॅस बंद करून दिलेला होता. दिव्याच्या आत जराही पाणी गेलेलं नाहीये. आता आपण हे दिवे थोडेसे थंड करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असे दिवे तयार झालेले आहेत. आपण घेतलेल्या मापाप्रमाणे या आकाराचे बरोबर अकरा दिवे तयार झालेले आहेत. तर आजची ही दिवे करण्याची पद्धत तुम्हाला आवडली का? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर कुठलीही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने सोप्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला जातो. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.